नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज आहे सर्वपित्री अमावस्या. आजच्या दिवशी सायंकाळी रात्री करावयाचा प्रभावशाली उपाय. हा उपाय आहे की जेणेकरून आपले पित्र तृप्त हो होऊन मोक्षगती प्राप्त होईल आणि आपल्याला चांगले आशीर्वाद प्राप्त होतील. आपल्या प्रत्येक अडचणी देखील दूर होणार आहेत. त्या मुलांच्या शिक्षणाबाबत असू देत, घरातील तंगी बाबतीत असू देत, कोणतीही समस्या असू दे, या दिवशी उपाय केल्याने सर्व अडचणी दूर होतात आणि प्रत्येक संकटातून आपल्याला यश संपादन मिळत असते. म्हणून आपण या दिवशी या उपायाने आपले पित्र तृप्त होतातच, परंतु आपण हा उपाय केला असता आपल्याला पित्राकडून भरभरून आशीर्वाद देखील प्राप्त होऊ शकतो. हे कोणते उपाय आहेत आणि यांची पूर्ण विधी काय आहे हे आपण जाणून घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला संपूर्ण त्याचा लाभ देखील मिळू शकतो, फायदा होऊ शकतो. आपल्याला हा उपाय नक्कीच करायचा आहे. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून आम्ही जे व्हिडिओ पाठवेल ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज सर्वात मोठी अमावस्या आहे. ही अमावस्या आपण पितृपक्षासाठी वापरतो किंवा काही उपाय देखील करतात, श्राद्ध करतात. आर्थिक समस्यापासून आपण काही जात असेल तर त्या आपल्या पूर्ण होतात. सर्वात प्रथम उपाय, आपण आज एक तिळाचा लाडू गाईला खाऊ घालावा किंवा काळ्या कुत्र्याला खाऊ घालावा. हा उपाय आपण लाडू अर्पण करताना आपण आपल्या मनातील इच्छा बोलायची आहे, नंतरच हा लाडू खायला घालायचा आहे. तुमच्या अनेक दिवसापासून अपूर्ण इच्छा पूर्ण होतील आणि पितरांचा आशीर्वाद देखील प्राप्त होईल. शास्त्रानुसार ईशान्य दिशेला ही आपण ही पितरांची दिशा म्हणून संबोधतो. हे त्या पितरांचे स्थान आहे. या काळामध्ये आपण आजच्या दिवशी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा कणकीचा असावा. यामध्ये तिळाचे तेल घालावे. तिळाचे तस तेल नसेल तर अन्य कोणतेही तीळ तेल घालून काळे तीळ त्यामध्ये घालावे. आणि हा दिवा आपण लावताना या दिव्याचे तोंड दक्षिण बाजूला करायचे आहे. हा दिवा आपण घराच्या बाहेर तिन्ही सांजेच्या वेळेला लावायचा आहे. हा दिवा आपल्याला रात्री बारा वाजेपर्यंत न विज विझण्याची काळजी घ्यायची आहे. आपण सोसायटीमध्ये राहतो किंवा वरती फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर हा दिवा शक्यतो जात नाही, पण आपण बाहेर जागी लावला असता, वारे असला जात असता त्याला आडोसा थोडासा करायचा आहे, जेणेकरून हा दिवा जाणार नाही याची आपण काळजी करायची आहे. हा दिवा आपल्याला लावल्यानंतर ओम पित्राय नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. हा मंत्र म्हटल्यामुळे आपल्या पितरांना मोक्षगती प्राप्त होते आणि त्यांचे चांगले आशीर्वाद प्राप्त होतात. त्यांना पुढील काळ चांगला असतो. पित्रामध्ये देखील असे असते की त्यांना चांगल्या ठिकाणी जाण्यासाठी, त्यांना मोक्षगती प्राप्त करण्यासाठी आपण काही ज्या पूजा अर्चा करतो त्यांच्या पुढच्या मार्गासाठी त्या उपयोगी ठरत असतात. म्हणून हे उपाय आपण छोटे छोटे करायचे आहेत. पितरांच्या मोक्षगतीसाठी आपण प्रार्थना करायची आहे, त्यांना मनापासून नमस्कार करायचे आहे आणि त्यांच्या पुढच्या मोक्षगतीसाठी देखील प्रार्थना करायची आहे. नंतर आपण एका प्लेटमध्ये किंवा बाउलमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, त्यावरती कापराच्या दोन वड्या ठेवायच्या आहेत. हा कापूर आपल्याला दरवाजाच्या बाहेर जाळायचा आहे. हा कापूर तांदूळ जाळल्यानंतर आपण ओम पित्राय नमः या मंत्राचा देखील जप करायचा आहे. हा जप करताना आपण मनोभावे करायचा आहे. आपण हा देवापासून प्रचलित करून आपल्या घरातून सर्व फिरवून आणायचा आहे. नंतर दरवाजाजवळ आपण हे जाळायचे आहे. जाळल्यानंतर आपण हे तांदूळ गाईला किंवा पक्ष्यांना खाऊ घालू शकतो. हा उपाय मासिक धर्म, विटाळ, सुतक आले असेल तर अजिबात करायचा नाही, कारण हा उपाय आपला फलित होणार नाही. याचे वाईट परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतील. जर आपल्याला मासिक धर्म आला असेल तर तुम्ही म्हणाल आज चौथा दिवस आहे, करण्यासाठी चालेल का? तर नाही, अजिबात हा उपाय करायचा नाही. आपल्या घरातील अन्य कोणती व्यक्ती असेल तर हा उपाय करू शकतात किंवा त्यांच्याकडून आपण हा दिवा प्रज्वलित करून घेऊ शकता. घरातील आपले मोठी माणसे, नवरा, मुलगा, मुलगी यांच्याकडून देखील हा उपाय आपण करून घेऊ शकता.
आणि चौथा उपाय आहे की आपण पिंपळाच्या झाडाखाली जाऊन त्यांना पाणी अर्पण करायचे आहे. हा उपाय सायंकाळीच करायचा आहे आणि कणकीचा दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपण तिळाचे तेल असले तर अवश्य वापरावा. तिळाचे तेल नसेल तर आपण कोणतेही तीळ वापरले तर तेल वापरले तरी चालेल. त्यामध्ये थोडेसे काळे तीळ घालावे. हा दिवा लावताना आपण आपल्या पितरांना शांतीसाठी हा दिवा लावत आहोत अशी प्रार्थना करायची आहे. ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा जप देखील करायचा आहे. हा दि या दिव्याचे तोंड दक्षिण बाजूलाच हवे याची आपण पुरेपूर काळजी घ्यायची आहे. यासाठी घरामध्ये काही नैवेद्यासाठी भात वगैरे नेऊ शकतो. हा उपाय आपण नक्कीच करावा आणि आपल्या पितरांना मोक्षगती प्राप्त करण्यासाठी हा उपाय केला असता आपल्याला चांगले फळ मिळते आणि त्यांना सद्गती देखील प्राप्त होते. म्हणून हा उपाय आपण नक्कीच करायचा आहे. तुम्हाला तुम्हासनी सायंकाळी हा उपाय करण्यासाठी जमत नसेल तर सकाळी केला तरी चालेल. पाच वाजल्यापासून पुढे कधीही हा उपाय करू शकता. यातील छोटे छोटे उपाय आहेत हे आपण या दिवशी नक्कीच उपाय करावेत, जेणेकरून आपल्याला यशप्राप्ती होईल, आपल्या सर्व अडचणी देखील दूर होईल. पती पत्नीमध्ये काही संबंध चांगले नसतील किंवा वाद होत असतील यासाठी हा उपाय करणे खूप महत्त्वाचा आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होईल.
या उपायाने आपण अनेक संकटामधून तारू शकते. आपल्याला मूल होत नसेल किंवा आपल्या म घरामध्ये काही अडचणी असतील तर त्या देखील दूर होणार आहेत. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आणि तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणीसोबत शेअर करा. हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.